ब्रेकनंतर तुमचं पुन्हा एकदा स्वागत. थेट जातोय आमचे प्रतिनिधी नाशिकहून प्रशांत बाग आता आपल्या सोबत आहेत. प्रशांत, ठिकठिकाणी धरपकड करायला सुरुवात केल्याचे अपडेट्स करतायत, नाशिकमध्ये आत्ताचे अपडेट्स.
रेणुका, नाशिकमध्ये मनसैनिकांची मोठी आणि उत्स्फूर्त गर्दी खरं तर निघाली आहे. जिल्हाधिकारी कार्यालयावर मोर्चा दाखल होतो. या ठिकाणी खरं तर टप्प्याटप्प्यानं वेगवेगळ्या जागेवर अक्षरशः एक 5-5 मीटर अंतरावर मनसेचे 5-5 पदाधिकारी कार्यकर्ते उपस्थित आहेत. आपण बघतोय जिल्हाधिकारी कार्यालयाच्या बाहेर पोलिसांचा मोठा बंदोबस्त आहे. या मोर्चामध्ये राजगडचे मनसेचे कार्यालय ज्या ठिकाणाहून हा मोर्चा निघाला तिथपासून ते थेट जिल्हाधिकारी कार्यालयापर्यंत प्रत्येक ठिकाणी प्रत्येक मोर्चेकऱ्यांवर पोलिसांचा मोठा बंदोबस्त आहे. या ठिकाणी सुद्धा जे मोठ्या संख्येने मनसेचे कार्यकर्ते येतात त्यांना रोखण्यासाठी म्हणून पोलीस खरं तर या ठिकाणी आहेत. 5 जणांनाच फक्त आतमध्ये प्रवेश दिला जाणार आहे. ज्या लोकांना आतमध्ये जाण्याला बंदी आहे त्यांना इथेच प्रतिबंध करण्यात येणार आहे. प्रचंड मोठी पोलिसांची गर्दी आहे. धरपकड वेगवेगळ्या ठिकाणी राज्यात जरी सुरू झाली असली तरी नाशिकमध्ये अद्याप धरपकड सुरू झालेली नाहीये. पण ज्यावेळेस मोर्चा या ठिकाणी पोहोचेल जिल्हाधिकारी कार्यालयात, मी दाखवतो रवीला, रवी आपण दाखवूया जिल्हाधिकारी कार्यालयाचं हेच प्रवेशद्वार आणि ज्या प्रवेशद्वाराचे सगळे मार्ग हे रोखण्यात आलेले आहेत. प्रत्येक ठिकाणी पोलिसांचा मोठा बंदोबस्त आहे आणि ज्यावेळेस मनसेचे कार्यकर्ते इथे मोठ्या संख्येने दाखल होतील त्यावेळेसच खरं तर त्यांची धरपकड केली जाईल अशा प्रकारची तयारी पोलिसांनी करून ठेवलेली आहे. पोलिसांच्या वाहन गाड्या सगळे त्या ठिकाणी पोहोचले आहेत. राजगड या मनसे कार्यालयापासून दर 5-5 कार्यकर्त्यांच्या संख्येनं घोषणा देत झेंडे हातात घेत मनसे कार्यकर्ते या जिल्हाधिकारी कार्यालयाकडे निघाले. थोड्याच वेळात मोर्चा या ठिकाणी पोहोचेल. रेणुका.
अगदी खरं आहे प्रशांत, आणि म्हणूनच आपण बघतोय तिथे टप्प्याटप्प्यानं कार्यकर्ते पोहोचताना दिसत आहेत जसं आमचे प्रतिनिधी प्रशांत सांगतायत. आणि यानंतर आपण जाणार आहोत ठाण्याला, जिथे अजित मांढरे आता आपल्या सोबत आहेत. अजित, मगाशी अविनाश जाधव जसं सांगत होते की काहीही झालं तरी आम्ही मोर्चावर कायम आहोत, कशा रीतीनं यापुढे मोर्चाचं आयोजन करण्यात आलंय?
रेणुका, आत्ता ठाण्यातल्या जे मनसेचं मध्यवर्ती कार्यालय आहे तिकडे दोन चित्र आहेत. इथे म्हणजे हे सगळे मनसैनिक जमलेले आहेत आणि बरोबर दोन्ही बाजूला म्हणजे मध्यवर्ती कार्यालय जिथे आहे त्या दोन्ही बाजूला उजव्या आणि डाव्या बाजूला या अशा पद्धतीनं पोलिसांनी मानवी साखळी त्या ठिकाणी तयार केलेली आहे. पोलिसांच्या व्हॅन ज्या आहेत त्या देखील लावण्यात आलेल्या आहेत आणि पोलिसांना तैनात करण्यात आलेलं आहे. कुठल्या परिस्थितीमध्ये इथून जो मोर्चा आहे तो मोर्चा निघू नये आणि याकरता पोलिसांनी पूर्ण बंदोबस्त लावलेला आहे. आपल्यासोबत DCP Avinash Ambore साहेब आहेत. आंबोरे साहेब, मनसेला परवानगी नाकारलेली आहे, त्यांना 149च्या नोटीस देखील त्या ठिकाणी तुम्ही दिलेल्या आहेत, पण आता मोर्चा जो आहे तो इथंच म्हणजे इथपर्यंतच मोर्चा असणार आहे का मोर्चा काढायला पुढे परवानगी दिलेली म्हणजे त्यांना पुढे जाऊ दिलं जाणार आहे?
नाही, कोरोनाच्या पार्श्वभूमीवरती आपण मोर्चाची परवानगी नाकारलेली.
ज्या पद्धतीनं बंदोबस्त लावलेला म्हणजे कार्यालय आहे, दोन्ही बाजूला पोलीस बंदोबस्त आहे आणि मध्ये मनसेचे कार्यकर्ते आहेत. पुण्याला मनसैनिकांना पोलिसांनी मोर्चा ठिकाणीच त्या ठिकाणी ताब्यात घेतलेला आहे. इथं काय परिस्थिती वाटते?
आपण मोर्चाला परवानगी नाकारलेली आहे आणि पुढे योग्य ती कायदेशीर कारवाई करत आहोत.
ठीक आहे, पोलिसांनी मोर्चेला परवानगी नाकारलेली आहे. अशा पद्धतीनं पोलिसांचा बंदोबस्त जो आहे तो मनसैनिकांचा मोर्चा इथून म्हणजे नौपाडा जे ठाण्याचं मध्यवर्ती कार्यालय आहे तिथून कुठे जाऊ नये याकरता पोलिसांनी दोन्ही बाजूने तयारी केलेली आहे. मनसैनिक देखील मोठ्या संख्येने जमत आहेत. संपूर्ण ठाणे जिल्ह्यामध्ये जिल्हाबंदी केली होती, मनसैनिकांना ठाण्यामध्ये इथे येण्याकरता मनाई केली होती. त्याच पद्धतीनं जो मार्ग तो देखील बदललेला आहे. मनसैनिक मोठ्या संख्येने जमलेले आहेत. काही मनसैनिक आहेत आपल्यासोबत. मित्रा, जो मोर्चा काढला जाणार होता असं कळतं की इथंच सगळ्या कार्यकर्त्यांना ताब्यात घेतलं जाणार आहे.
ताब्यात घेतलं तरी मोर्चा होणारच आहे. इथल्या इथे जरी आम्हाला ताब्यात घेतलं तरी आम्ही आतमध्ये जायला तयार आहे.
मोर्चाचा मार्ग बदलला, वेळ बदलली, तसं असून सुद्धा परवानगी नाकारली, असं असून सुद्धा आता इथंच मोर्चा काढावा किंवा इथंच त्यांची सुरुवात त्यांनी सांगता इथंच करावी असं आता सांगितलं जातं आहे.
आपला मोर्चाचा जो मार्ग होता त्यानुसार ज्या ज्या पद्धतीने आपली परवानगी नाकारली गेली, परवानगी नाकारल्यामुळे तो तसा निर्णय घ्यावा लागला, जेणेकरून आपला जो मोर्चा आहे तो काढायचाच आहे आपल्याला.
पोलीस वारंवार चर्चा करतायत पदाधिकाऱ्यांची तुमच्या आणि त्यांना म्हणतात की मोर्चा इथंच काढा, काही घोषणाबाजी करायची काही करायचं तर इथेच करा.
मला सांगा, आता आलेले हे साहेबांचे कार्यकर्ते आहेत, हे कुठले क्रिमिनल आहेत का की ज्याच्यासाठी एवढा पोलीस फौजफाटा लावला या लोकांनी? म्हणजे ही दडपशाहीचं किती राजकारण चालू आहे ह्याच्यावरनं दिसतंय. ह्याच्यावरनं साहेबांचं लोकांवर असलेलं आणि लोकांचं साहेबांवर असलेलं प्रेम दिसतंय.
तू काय सांगशील?
माझं असं मत आहे की हा मोर्चा झालाच पाहिजे. सामान्य जनतेचा जो द्वेष आहे, त्यांच्या मनात असलेला राग आहे सरकारविरोधात, हा निघत आहे. आणि वाढीव वीज दराबद्दल तुम्ही जर बोलाल तर खूप वाईट वाटतंय. एक सामान्य नागरिक ज्याला जो 8,000 कमवतोय आणि त्याला 20-20 हजार वीज बिल येत आहे, त्याबद्दल आम्हाला खूप वाईट वाटतंय. आम्ही हा मोर्चा काढणारच आहोत.
मोर्चेचा मुद्दा आहे तुमचा, इतर पक्षांनी देखील असे मोर्चे काढलेले आहेत, पण ह्या सगळ्या पार्श्वभूमीवरती आता मोर्चा निघूच नाही, मी परवानगी तर नाकारलीच आहे तुम्हाला, पण आता मोर्चा निघू नये म्हणून ही सगळी पोलिसांनी दोन्ही बाजूला फौजफाटा ठेवलेला आहे. परत केस पडणार, परत तुम्हाला पोलीस स्टेशनला चकरा मारावं लागणार, ही सगळी परिस्थिती आता निर्माण झाली आहे.
खरं तर हे सरकारला कळलं पाहिजे की आम्ही कुठल्या विषयावरती आज हा मोर्चा काढतोय. सर्वसामान्यांच्या घरातला हा विषय आहे, त्यामुळे लोकांच्या दडपण्याचा, आवाज दडपण्याचा हा जो प्रकार आहे हे लोक सहन करणार नाहीत. निवडणुका येतात, निवडणुका जातात. या सरकारने लक्षात ठेवावं की सर्वजण हे सगळं दिसतंय लोकांना की तुम्ही कसा अन्याय करताय ते.
नक्कीच मनसैनिकांचं वारंवार तेच म्हणणं आहे की कुठल्या परिस्थितीमध्ये सरकार जे आहे ते मनसेने मोर्चा काढू नये याच सगळ्या प्रयत्नामध्ये आहे. त्यामुळे जेवढे मनसे कार्यकर्ते त्याच्या दुप्पट पोलीस बंदोबस्त प्रत्येक ठिकाणी लावण्यात येतोय.
अगदी खरं आहे. आपण बघतोय अजित मांढरे जसं आपल्याला आता ठाण्यातून माहिती देत होते की मनसे कार्यकर्ते एका बाजूला आणि दोन्ही बाजूला त्यांच्या मागे आणि पुढे सध्या पोलीस तैनात आहेत आणि मनसे कार्यकर्ते म्हणतात की आम्ही मोर्चाबद्दल ठाम आहोत. ठाण्यातले अपडेट्स आपण घेत राहणार आहोत. यानंतर आपण जातोय वैभव सोनवणे आमचे प्रतिनिधी पुण्यातून आता आपल्या सोबत आहेत. वैभव, मगाशी आपण बघितलं होतं की ठिकठिकाणून मोर्चे तिथे पोहोचत होते. आत्ताचे या क्षणाचे काय काय अपडेट्स मिळत आहेत पुण्यातून?
रेणुका, ठिय्या आंदोलन जे आहे ते तसंच सुरू आहे. पोलिसांच्या वाटाघाटी ज्या आहेत त्या सुरू आहेत. मनसेचे नेते, उपनेते आहेत बाबू वागसकर, ते सातत्यानं पोलिसांशी बोलत आहेत. सुरुवातीला जिल्हाधिकाऱ्यांसोबत चर्चा झाली असं त्यांच्याकडून सांगण्यात आलेलं होतं. जिल्हाधिकारी म्हटले होते स्वतः मी येतो आणि निवेदन घेतो. आता काही वेळानं पुन्हा जिल्हाधिकाऱ्यांचा निरोप आला की आणखी बरीच आंदोलनं जी आहेत ती या ठिकाणी येत आहेत, मोर्चे येत आहेत, बँकेचं आंदोलन होतं त्यांचे शिष्टमंडळ येत आहेत. त्यामुळे तिथं असलेल्या पोलीस प्रशासनातल्या सगळ्यात वरिष्ठ अधिकाऱ्याला तुम्ही तुमचं निवेदन द्या आणि त्यानंतर त्यांना ते घेऊन मी माझ्याकडे बोलवतो. तुर्तास तिथे येणं शक्य नाही असं जिल्हाधिकाऱ्यांकडून निरोप आल्यानंतर आता पुन्हा मनसेच्या पदाधिकाऱ्यांमध्ये त्यांच्या अंतर्गत चर्चा ज्या आहेत त्या सुरू आहेत. इथं किती वेळ थांबायचं, इथून कधी उठायचं, जायचं आहे का, पोलिसांकडून त्यानंतरच्या गुन्ह्यांबाबतची भूमिका काय ती स्पष्ट नाही आहे, ती त्यांना स्पष्ट करावी लागणार आहे का, अशा अनेक गोष्टी ज्या आहेत त्याच्या चर्चा सुरू आहेत. काही कार्यकर्ते आक्रमक आहेत, आता इथून हलायचं नाही काही जरी झालं तरी, नो चर्चा ओनली मोर्चा अशा घोषणा काही वेळापूर्वी इथले कार्यकर्ते देत होते. आताची सध्याची परिस्थिती आपण बघितली तर शहरभरातले सगळे पहिल्या फळीतले मनसेचे पदाधिकारी कार्यकर्ते जे आहेत ते सगळे या ठिकाणी पोहोचलेले आहेत. मनसेचा कोरम पूर्ण झाला आहे असं म्हणायला हरकत नाही. याचं कारण ज्यावेळेस मनसेची सर्वाधिक ताकद पुण्यामध्ये होती, जेव्हा होती, नगरसेवक जेव्हा होते तेव्हा याच संख्येनं पहिल्या फळीतले कार्यकर्ते मनसेचे हे त्या ठिकाणी असायचे. आज बऱ्यापैकी सगळे ते नेते जे आहेत ते या आंदोलनात सहभागी झालेले पाहायला मिळाले. आणि सुरुवातीला सकाळी जेव्हा या कार्यकर्त्यांना ताब्यात घेतल्याचा निरोप शहरभरामध्ये गेला त्यानंतर मोठ्या संख्येनं पदाधिकारी जे आहेत, कार्यकर्ते जे आहेत ते फरासखाना पोलीस स्टेशनच्या
ते यामध्ये सहभागी झालेले दिसत आहेत. धन्यवाद वैभव. त्याचबरोबर अजितकडून आपण माहिती घेत होतो. प्रशांत बागही आता आपल्यासोबत होते आणि राज्यातल्या ठिकठिकाणचे अपडेट्स आपण बघतोय की पोलिसांचा इशारा झुगारून मनसेचा मोर्चा हा ठिकठिकाणी सुरू आहे. काही भागांमध्ये मनसेच्या कार्यकर्त्यांची धरपकड सुरू झाली. रुपाली ठोंबरे देखील आपल्याला दिसत आहेत. मनसेच्या नेत्या पुण्यामध्ये जिल्हाधिकारी कार्यालय आवार परिसरात फरासखाना पोलीस स्टेशनच्या आसपासच्या परिसरामध्येच हे आंदोलन सध्या सुरू आहे. मोर्चाचे अपडेट्स आम्ही तुमच्यापर्यंत असेच पोहोचवत राहणार आहोत. ठाण्यातही जर जेव्हा आपण दृश्य बघितली की मनसे कार्यकर्त्यांची धरपकड करण्यासाठी तिथे देखील पोलीस तैनात आहेत. याविषयीचे अपडेट्स तुमच्यापर्यंत पोहोचवत राहणार आहोत, पण या बुलेटिन.